त्या- त्याच्यावर
त्या रॅकमध्ये ते पुढे बघ, सरांच्या मागे.
हे जे ना
या सगळ्या ज्या आहेत ना रॅकमध्ये,
याच्यावर गाणे लागायचे याच्यावर. ते गाण्याचे
ती ती सीडी घेतली, मुन्नाभाईची सीडी.
दिसताना गाण्याचे ट्रॅक आहे, त्याच्यावर गाणे लागायचे पहिले.
ही ना गाण्याची सीडी सुरुवातीच्या खूप जुन्या पिक्चरमध्ये टेबलवरती ठेवलेलं असायचं.
द्या. ही बघितली का कोणी मूवी?
गर गर गर
ही मूवी बघितली का कोणी?
भोंगा असायचा, त्याच्यातून आवाज येतो, त्याला ग्रामोफोन म्हणायचं. त्याच्या ह्या सीडी.
पिक्चर बघता की नाही तुम्ही?
त्यानंतर ते सीडी आले.
कोण बघते तुमच्यापैकी? हा? लगे रहो.
आपल्याला एमबीबीएस बनायचं मुन्ना भाई नाही.
मुन्ना भाई सारखे एमबीबीएस नाही व्हायचं.
पिक्चर बघितला.
खरं खरं एमबीबीएस.
मुन्नाभाई सारखा माणूस बना, पण डॉक्टर बनण्यासाठी एमबीबीएस करा.
या आमच्या वरिष्ठ ग्रंथपाल बघा, त्यांचा वय किती असेल?
हे पण भाषा.
मॅडम बोलतात. हा, छान. सांगा सांगा, आपलं काम इथे काय करता तुम्ही ते सांगा ना.
आमचं काम ग्रंथपालचं आहे. आम्ही कार्यक्रमात गाणे देतो आणि कार्यक्रम तयार झाल्यानंतर प्लेबॅकला टाकतो. तिथं पूर्ण आम्ही कार्यक्रम सेव्ह केलेले असतात. पुन्हा इथं पूर्ण सी डी पण आम्ही टाकलेले आहेत कन्वर्ट करून. ते जे गाणं पाहिजे ते तुम्हाला इथं मिळू शकते.
मॅडम तर वय एकत्रित नाम काय इथं?
अरे
अरे बापरे.
नाव म्हणजे सोपंच आहे.
हा. तारा- हा, हा. नाही, हे अगदी बेसिक. अच्छा, ते जाऊ द्या.
Basic आहे.
एक लक्षात घ्या बघा, इथे किती पीसी दिसत आहेत तुम्हाला? कम्प्युटर.
किती आहेत?
कम्प्युटरला आपण शॉर्टकटमध्ये पीसी म्हणतो. पीसीचा लॉंग फॉर्म माहिती आहे? सीचं सांगू शकतो. सी काय असेल? कम्प्युटर ऑब्विसली, बरोबर. आणि पी म्हणजे पर्सनल, पी म्हणजे पर्सनल. तर शॉर्टकटमध्ये आपण कम्प्युटरला पीसी पण म्हणतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. कम्प्युटर, कम्प्युटर.
कम्प्युटरला मराठीत काय म्हणतात सांगा. आपली मराठी शाळा आहे ना.
हा, Yes.
संगणक यंत्र.
सांगा ना, सांगा ना, सांगा ना.
अगदी बरोबर, संगणक.
तर हा एक कम्प्युटर, हा एक कम्प्युटर, तिथले पीसी, इथले पीसी, असे आपले दहा बारा पीसी एका नेटवर्कमध्ये कनेक्टेड आहे. हे म्हणजे काय की तुम्ही या कम्प्युटरवरून दुसऱ्या कम्प्युटरचे पण कार्यक्रम बघू शकता. तर हे सगळे कम्प्युटर जोडलेले आहेत एकमेकांशी वायरद्वारे. तर त्याला जे त्यांचं अं, काय म्हणू की वेब, त्याला काय म्हणतो आपण?
इंटरनेटचं जाळं.
नेटवर्क. जाळं, जाळं, यस. तर हे जे जाळं आहे त्याला म्हणतो आपण नेटवर्क. हा शब्द लक्षात ठेवा, नेटवर्क. ऐकला हा शब्द?
हो.
बरोबर. नेटवर्क म्हणजे जाळं. तर हे सगळे जाळ्या थ्रू, म्हणजे इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक जाळ्या थ्रू हे सगळे जोडलेले आहे. जसं मोबाईलवर आपण इंटरनेट वापरतो, बरोबर, आता तशासारखं नेटवर्कमध्ये आहे ते सगळे कम्प्युटर. ठीक आहे. हा एक शब्द फक्त लक्षात ठेवा, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला लक्षात येईल. अरे, ते फुलपाखरू बसलं तुझ्या डोक्यावर. अरे तुझ्या डोक्यावर बाबा.
ते घेऊन आली घरून.
हा.
फुलबॅकराला.
तर तर मग मॅडम काय करतात की हे सगळे एका जाळ्यात जोडलेले आहेत ना, तर इथे बसून ते त्या ट्रान्समिशन स्टुडिओच्या कम्प्युटरमध्ये कार्यक्रम टाकतात. तर ते आहे मॅडमचं काम. कळलं?
तिकडे जायची गरज नाही आम्हाला, इथून टाकायचे कार्यक्रम.
हा, मॅडम इतक्या हुशार आहेत, इकडे घर बसल्या त्या तिथे कार्यक्रम टाकतात.
त्यांना घरी काय चाललं सर्व दिसते इथून घरचं पण.
हम्म. बरोबर. हम्म.